ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. Sawantwadi येथील जिल्हा कारागृहाच्या सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. कारागृहाची एकशे त्रेचाळीस वर्ष जुनी जीर्ण झालेली मुख्य संरक्षण भिंत पाडून त्याऐवजी तीनशे अठ्ठावीस मीटर लांब आणि आठ पॉईंट तीन मीटर उंच आरसीसी प्रकारची नवीन संरक्षण भिंत बांधण्यात येणार आहे. यासाठी चार कोटी चार लाख ऐंशी हजार दोनशे सोळा रुपये इतक्या रकमेचं अंदाजपत्रक शासनाकडे प्रशासकीय मान्यतेसाठी दिलंय. या नव्या संरक्षक भिंतीला जुन्या स्टाईलचाच लुक असणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथानपणामुळे ही एकशे त्रेचाळीस वर्ष जुनी संरक्षक भिंत कोसळली होती. दगडी बांधकामावर चिऱ्यांचं बांधकाम केल्यानं हा ऐतिहासिक वारसा धोक्यात आला. जिल्हा कारागृहाच्या मुख्य संरक्षण भिंतीचा उत्तरेकडील सुमारे चाळीस मीटर लांबीचा भाग कोसळला होता. त्यानंतर तात्काळ पालकमंत्री नितेश राणे, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी त्याची दखल घेतली होती. तसेच तंत्रज्ञान अधिविभाग, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्यामार्फत संरक्षण भिंतीचं संरचनात्मक लेखापरीक्षण करण्यात आलं. लेखापरीक्षणात मुख्य संरक्षण भिंत अठराशे ब्याऐंशी मध्ये बांधलेली असल्यानं ती एकशे त्रेचाळीस वर्ष जुनी आहे. कोकण परिसरात जास्त पाऊस असल्यानं पावसामुळे भिंतीत अनेक ठिकाणी भेगा पडल्यात आणि पाणी आत शिरल्यामुळे ही संपूर्ण भिंत संरचनात्मकदृष्ट्या असुरक्षित बनली असल्याचं अहवालात स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान कारागृहाच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं ही असुरक्षित भिंत धोकादायक असल्यानं अस्तित्वातील जीर्ण भिंत पाडून त्या ठिकाणी आरसीसी प्रकारची नवीन आणि मजबूत संरक्षण भिंत बांधण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागानं तयार केला. अस्तित्वातील जीर्ण झालेली भिंत पाडून त्या ठिकाणी तीनशे अठ्ठावीस मीटर लांब आणि आठ पॉईंट तीन मीटर उंच आर सी सी एम thirty प्रकाराची नवीन संरक्षण भिंत बांधण्यासाठी उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी यांनी दोन हजार बावीस तेवीसच्या जिल्हा दरसूचीवर चार कोटी चार लाख ऐंशी हजार दोनशे सोळाचं अंदाजपत्रक तयार केलं. या अंदाजपत्रकात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वाक्षरी करून मुख्य अभियंता कोकण प्रादेशिक विभाग यांनी तांत्रिक मान्यता देऊन शिफारस केली. अप्पर पोलीस महासंचालक, महानिरीक्षक, कारागृह सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य पुणे यांनी हा प्रस्ताव शासनास सादर केला होता, जो विचाराधीन होता. शासनानं हा प्रस्ताव मान्य करून अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता दिली. मात्र यासोबतच काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती लागू केल्या.
त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडीच्या अधिकाऱ्यांना विचारलं असता नवी संरक्षक भिंत उभारून त्याला आधुनिक पद्धतीचा वापर करून ऐतिहासिक लुक देण्यात येईल अशी माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.